नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज पंचवीस एप्रिल रोजीचा बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. आता बेटावद बाजाराचे प्रसिद्ध असे व्यापारी मुस्ताक पटेल यांच्या दावणीचे तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. आता हा जो बाजार आहे हा गाव पातळीचा बाजार आहे. इथं गावातले व्यापारी आलेले असतात आणि खेडेपाड्याची बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये हा बाजार भरलेला असतो. इथं फक्त बैल बाजार भरतो, गाईंचा म्हशींचा बाजार भरत नाही. तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळेचा बाजार आहे. आता मुस्ताक पटेल यांचा दावणीला मित्रांनो तुम्हाला चाळीस हजार, पन्नास हजार अशी किमतीच्या जोड्या नेहमी असतात. ज्यांना कमी किमतीच्या जोड्या खरेदी करायच्या असेल तर त्यांनी मुस्ताक पटेलशी संपर्क करा. अं, राहिली एखादी तर पस्तीस हजारपर्यंत किमतीच्या पण त्यांच्याकडे जोड्या वगैरे राहतात मित्रांनो, तीस पस्तीस हजारपर्यंतच्या. तर ते तुम्हाला आपण अं, दाखवणार आहोत.
थोडी देता ना हो दादा, सोडाल काय पैसा देता ना.
जोड्या बघा मित्रांनो, जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
ते सोडणार बैल का मग देता दादा कंदी उपरांत.
शेड्या जोडीची काय किंमत आहे हो या जोडीची?
कोणती? साठ हजार. सहा सात दे दे.
यांची साठ हजार. सहा सात दाती का?
हो, सर्व आकलून
तर बघा मित्रांनो, फक्त सहा सहा दाती आहे, साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे.
जवळच्या दोन चार पाच किलोमीटरच्या गिऱ्हाईक जर ते पा आकलून पैसे एक दिवस.
जवळचे राहिले तर आकलून पैसे.
हो, हा,
तर बघा मित्रांनो, जर जवळचे असाल तर आकलून पैसे.
पाच सहा किलोमीटरचा गिऱ्हाईक राहिला ना आकलून पैसे.
बरोबर, पाच सहा किलोमीटर अंतरचे राहिले तर आकलून पैसे राहणार आहे. आणि लांबचे असेल तर तुम्हाला इथं चेक करून दाखवलं जाईल. बैलगाडीला वखरला पण झोपून असं आहे का?
वक्कर पण आहे इथं. हो,
बरं बरं बरं. आणि यांची किती सांगायला?
त्यांचे पण साठ हजार.
यांचे पण साठ हजार. ते पण सहा सात दाती का?
हम्म.
कपूर बरोबर.
हा, सहा सहा दे, चार दहा सहा दहा दे.
एक चार दात, एक सहा दाती. तर बघा मित्रांनो, एक चार दाती, एक सहा दाती. यांची पण संपूर्ण कामाची गॅरंटी राहते. हाकलून पैसे असतात मित्रांनो जवळचे राहिले तर. हे बघा, आणि याचे किती शेट?
पंचावन्न हजार.
याचे पंचावन्न हजार रुपये.
फायनल पंचेचाळीस मध्ये.
हे फायनल पंचेचाळीस मध्ये.
हो, मार्का पड्या सर्व गॅरंटी.
तर बघा तर बघा मित्रांनो, फायनल पंचेचाळीस मध्ये होणार आहे. मार्के पैशाची गॅरंटी राहील. जोड्या बघून घ्या तुम्ही. जर कोणाला जोड्या खरेदी करायचं असेल तर आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर नक्की मुस्ताक पटेलशी संपर्क करा. त्यांच्याकडून बैलगाडी वखरची गॅरंटी राहते. तुम्हाला इथं झोपून दाखवून देतील मित्रांनो बैलगाडी वखरला.
यांचे पन्नास हजार.
यांचे पन्नास हजार रुपये.
हो,
तर बघा मित्रांनो, ही जोडीचे पन्नास हजार रुपये सांगायची किंमत आहे.
यांचे पण पन्नास.
हे पण आपले आहे का?
हो.
आणि यांचे पण पन्नास हजार रुपये. तर बघा मित्रांनो, दोन दोन जोड्या आहेत त्यांच्याकडे पन्नास पन्नास हजार किमतीच्या. कमी जास्त होईल, नक्की संपर्क करा जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास. आपण नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण आता देवाशेठ यांच्या दावणीच्या जोड्या दाखवतोय. हे बघा, देवाशेठकडे मित्रांनो नेहमी बैल दावणीला राहतात, त्यांच्या दावणीला नेहमी. हे बघा,
हे बघा. नाताडा.
नवय.
हा सिंगल आहे का ते असे?
हा, सिंगल आहे.
काय किंमत याची?
त्याची एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस सांगायला. तर बघा मित्रांनो, सिंगल या एक्केचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. हे बघा, कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
बांधले ना गरीब आहे राबा.
ही जोडी पण आपली का?
हा हो, आपले
यांचे किती सांगायला?
यांचे यांचे पैसा हजार.
यांचे पासष्ट हजार. तर बघा मित्रांनो, या जोडीचे पासष्ट हजार रुपये. करदाती का?
हो, करता ते ना.
करदाती. गॅरंटी कामाची,
पूर्ण गॅरंटी वखर ना मार्केट बरी.
बैलगाडी वखरची गॅरंटी आहे. बरोबर, मार्के बशीची पण गॅरंटी राहणार आहे.
हो, मार्के
बघा मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता तुम्ही. हा एक याची एक्केचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. इकडे एक मोठी जोड आहे आणि हा एक सिंगल बैल आहे. देवाशेठ याची किती सांगायला?
पस्तीस हजार.
याचे पस्तीस हजार रुपये आहे का?
हम्म.
बरं, करदाते का?
हो, फुल गॅरंटी.
कामाची गॅरंटी फुल. आणि या मोठ्या जोडीची
कुठे जोडीची एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस सांगायला. दाताला कशी ती?
दाताला करता ते.
गॅरंटी नाही आपल्याकडून, मार्के पैशाची गॅरंटी.
फुल गॅरंटी राहील, पूर्ण गॅरंटी.
बरोबर, नंबर बोला तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौवेचाळीस सदुसष्ट.
बैल इथंच असतात का आपले?
हो, इथंच भेटात म्हणजे.
तर बघा मित्रांनो, बैल त्यांच्या बेटावद बाजारामध्येच असतात. जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल कॉल करून नक्की या तुम्ही, गॅरंटी राहते कामाची पूर्ण. तर मित्रांनो, गावातले शेतकरी आहेत, शेतकरीची जोडी आहे. आता जोड वगैरे बघू शकता तुम्ही, मोठी जोड आहे. हा इकडे एक आहे आणि इकडे एक आहे. अं, नमस्कार भाऊ, हे दाताला कशी जोड?
नमस्कार. पुढे झालेले.
हे पुरे झालेले आहे का? गॅरंटी राहील का कामाची?
हो, सर्व गॅरंटी. गाडा वक्कर.
गाडी वखरची गॅरंटी राहील.
गाडा वक्करची गॅरंटी नाही.
तर बघा मित्रांनो, जोड बघू शकता तुम्ही, मोठी जोड आहे. काय किंमत वगैरे आहे जोडीची?
ऐंशी हजार, ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. तर जोडीची किंमत ऐंशी हजार रुपये सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल. शेतकरी जोडी आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर नक्कीच संपर्क करा. भाऊ, आपला नाव बोला,
दिनेश अशोक वाघ.
नंबर बोला तुमचा.
सत्तर सहासष्ट एकोणचाळीस पंधरा अठ्ठेचाळीस.
बरं, आपल्याकडून कामाची गॅरंटी राहील. तर बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही, तुम्हाला मागून पण दाखवून देतो आपण जोड वगैरे. हे बघा, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल आपण नंबर वगैरे दिलेला आहे, गॅरंटी राहील. ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होईल. तर मित्रांनो, गावातले व्यापारी आहेत, त्यांच्याकडे आज दोन तीन बैल आहेत, ते तुम्हाला आपण दाखवतो. हे बघा, जोड वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम तयार जोड आहे, दोघी सारखी आहे मित्रांनो. जोडीची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची जोड आहे. हे बघा, हो पूर्ण आहे का दादाला? हे पूर्ण आहे का? बरं, काय किंमत वगैरे आहे जोडीची?
एक पाच सांगू.
एक पाच सांगायची. तर बघा मित्रांनो, एक लाख पाच हजार सांगायची किंमत आहे. एकदम तयार जोड आहे, एक सारखी आहे दोघी. क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो जोडीची, क्वालिटी वगैरे जोडीची बघू शकता तुम्ही, एकदम तयार जोड आहे, एक सारखी आहे दोघी.
एक पाच सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. ही फक्त सांगायची किंमत आहे. गावातले व्यापारी आपण आहे का आपला?
हाँ हाँ, लगा उसको पकड.
तो एक आहे का? तर बघा मित्रांनो, आता हा एक याची पण तुम्हाला अं, पूर्ण आहे का आपण?
हा, एक करतात.
हा करदाती का? याची किती सांगायला किंमत?
पंचेचाळीस.
याची पंचेचाळीस. तर मित्रांनो बघा, तीन बैल आहे त्यांच्याकडं. याची पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
आगे ताना.
हे बघा, बरोबर, बस बस. तर बघा मित्रांनो, तुम्ही क्वालिटी वगैरे बघू शकता जोडीची. ती जोड लावायची असेल ती पण लागून जाईल, हा पण लागून जाईल. बरोबर. मित्रांनो, त्यांचा नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याहत्तर बावीस झिरो आठ. गावातले व्यापारी आहे, कामाची गॅरंटी राहील. मार्के पैशाचे पण मालक असतात ते, नेहमी बैल असतात त्यांच्याकडे. हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला आपण पूर्ण बाजारातले जोड्या दाखवलेले आहे. आता कसं या गाव पातळीचा बाजार आहे, इथं गावातले आणि काही खेडेपाड्याचे व्यापारी आलेले असतात. अ, शेतकऱ्याच्या जोड्या या बाजारामध्ये खूप कमी येतात. जेवढ्या जो जोड्या आहेत मित्रांनो, इथं फक्त व्यापाऱ्यांच्या जोड्या आलेल्या असतात. तुम्हाला पूर्ण आपण बाजार दाखवलेला आहे. सर्व व्यापाऱ्यांचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. खास करून आपण तुमच्यासाठी बाजार दाखवत असतो. गाव पातळीचा बाजार आहे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळ्यातला बाजार आहे. बाजार वगैरे बघा तुम्ही, एकच नंबर बाजार भरतो. छोटा बाजार आहे पण अ, जोड्या वगैरे चांगल्या आलेल्या असतात, चांगल्या क्वालिटीचे असतात. चाळीस हजारपासून जोडी मिळते इथं.